Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गुजरात एसटी बसच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार, एक जखमी. नवापूर तालुक्यातील पानबारा गावाजवळ महामार्गावर घडली घटना. भरधाव वेगातील एसटी बसने दुचाकीला धडक दिल्याने अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावाजवळ घडली. या प्रकरणी एसटी बस चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून नोंद करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. नवापूर तालुक्यातील खोलविहीर येथील चिंतामण भुऱ्या देसाई, साक्री तालुक्यातील वाल पांगण येथील ओमेंद्र देवमन मालचे हे दोघेही दुचाकीने क्रमांक MH 39 K 7020 Dhule Surat राष्ट्रीय महामार्गाने जात होते. यावेळी पानबारा गावाजवळील पुलाजवळ भरधाव वेगात आलेल्या गुजरात राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसने क्रमांक GJ 18 ZT 0194 दुचाकीला धडक दिली. अपघातात दुचाकीस्वार चिंताराम भुऱ्या देसाई, राहणार वांजाखोल विहीर हे जागीच ठार झाले, तर दुचाकीवर मागे बसलेला ओमेंद्र देवमन मालचे हे जखमी झाले. दुचाकीस्वार दोघेही ऊसतोड मजूर असून कामानिमित्त घरी जात होते, परंतु बसने दुचाकीला धडक दिल्याने अपघात घडला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी, पोलीस कॉन्स्टेबल फुलसिंग माडवी, फुलसिंग पाडवी, संजय माळी, विसरवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, head constable Arun Kokani, police constable Rama Thakare यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमीस उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून एसटी बस चालकास ताब्यात घेण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मयताच्या नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेत आक्रोश व्यक्त केला. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग हा नवापूर तालुक्यातून जात असून या महामार्गावर अपघाताची मालिका सुरू आहे. महामार्गावर उपाययोजना करण्यास महामार्ग विभाग सपशेल फेल ठरलाय. अपघात टाळण्यासाठी सर्वपरीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. Panchanaama News, Navapur.